अगदी छान असं तांदळाचे चार पट फुलणारे पापड आपले. तर चला बघूया आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे मी. तर अगदी वर्षभर टिकणारे आणि एकदम खायला पण चविष्ट लागणारे छान असं तांदळाचे पापड आहेत आपले. तर नक्कीच रेसिपी पूर्ण बघा. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर सकाळी सकाळी ना म्हणलं चला, माझं चालले आता आजपासून सुरुवात झाली सालपापड्या बनवायला. तर अगोदर सुरुवात झाली पण आज म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि सालपापड्या बनवायची सुरुवात झाली तर म्हणलं अगदी साध्या सोप्या पद्धतीत आणि वर्षभर टिकणारे आणि चार पट फुलणारे असे छान असं पापड आहेत. तर चला आपण बघूया मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. आम्ही पाच ग्लास तांदळाचं पीठ घेतले बघा. तर अगोदर ना तांदूळ सगळं स्वच्छ धुवून वाळवून आणि गिरणीवर दळून घेतले मी आणि पाच ग्लास तांदूळ घेतले. आणि इकडं ना मी आदन ठेवायचं मला पातेलं, तर पाणी पण मला पाच ग्लास ओतायचे बघा. तर एक ग्लास आणि हे दोन, हे तीन, अगदी पाणी पण प्रमाणात बरोबरच घ्यायचं आहे. चार आणि एक पाच, आणि हे बघा पाच. तर अगदी पाणीसुद्धा बरोबरच घेतलेलं आहे मी. तर इकडं बघा मी दोन चमचे पापड खार घेतले, दोन चमचे मीठ घेतले आणि दोन चमचे तीळ घेतले. तर अगदी तिन्ही साहित्य दोन दोन चमचेच घेतलेले मी. तर इकडं मी आता पाणी ठेवले गरम व्हायला. छान असं पाणी उकळतंय आणि हे बघा सगळं टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आणि छान असं पाणी उकळायला लागले आपलं. आपलं अगदी छान असं पाणी उकळलेलं आहे. आणि आता हे ना ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया अगदी थोडं थोडं असं. आणि हे जे लाटणं आहे ना तर त्याच्याने मी ना हे सगळं असं मिक्स करून घेणार आहे बघा. आणि हे सगळं पाणी आहे ना तर मी ह्याच्यातच मिक्स करणार ओतणार आहे. अगदी छान असं अशा प्रकारे अगदी सहज असं सहजासहजी कोणी बनवू शकतंय आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे बघा माझी. तर तुमचे कसे आहे ते मला काही माहीत नाही, तर माझी अशी आहे बघा.
तर बास एवढंच पाणी घालायचंय, तर बाकी दुसरं काही घालत नाही. तर हे पाणी एकदम एकदम अगदी करेक्ट आहे बघा, तर दुसरं पाणी काही लागत नाही. तर ह्यातच ना सगळं मिक्स करून घेणार आहे. हे सगळं एकजीव करून घ्यायचंय अगदी पाच दहा पाच ते दहा मिनटं. आणि इकडं ना तोपर्यंत मी आणि इकडं तोपर्यंत ना हे पाणी अजून गरम करायला ठेवते. आणि हे बघा, हे लाटण्याने ना मी सगळं एकजीव करून घेतलेले. आणि हे पाणी ठेवले बघा, त्याच्यावरती ना हे अशी चाळण ठेवणार आहे. तर ह्याच्यामध्ये ही चाळण ठेवणार आहे. तर अगदी छान असं मी मिक्स करून घेतलेलं एकजीव. आणि हे जे ना असे अशी गोल गोल ना गोळी बनवणार आहे. काही जरी बनवलं ना तरी चालतं. अशी मी गोल गोल गोळी बनवणार आहे. तर बघा, हे जे उंडा आहे ना तर मी ह्याच्यामध्ये असं ठेवून घेणार आहे. अगदी छान असे सगळे आपले गोळे मळून झालेले आहेत. आणि हे बघा, आणि एक तास ना मी असंच ना उघडून घेणार आहे, वाफ काढून घेणार एक तास. आणि चला मग तोपर्यंत अशीच एक वाफ एक तास ना वाफ काढून घेणार आहे अगदी छान असं. आता ना एक तास झालेलं आहे बघा. तर बघूया आपलं पीठ शिजले का नाही. तर अगदी बघा छान असं पीठ शिजलेलं आहे आपलं. हे बघा अगदी छान असं. तर आता ना मी थोडं थोडं अगदी थोडं थोडंसं काढून साईडला घेणार आहे. तर हे बघा, तर अगदी थोडं थोडं. आणि हे बाकीचं शिल्लक राहिलेलं पीठ आहे ना तर ते असेच वाफेवरती उकडायला ठेवणार आहे. अगदी थोडं थोडंसं मी पोट भरपूर असं पोळते बघा. आणि हे जे शिल्लक राहिलेलं बाकीचं पीठ आहे ना तर हे असंच झाकून ठेवायचंय. आणि हे ना चला मग आता घेऊया बनवायला. हे पीठ आहे ना तर आपण ह्या प्लास्टिकच्या पिशवीत ओतूया. आणि अशा प्रकारे ना अगदी मऊ असं पीठ करून घ्यायचे बघा सगळं. अशा प्रकारे छान असं एक पाच ते दहा मिनिटं बघा सगळं एकजीव करून घ्यायचंय. आणि एकदम मऊ छान असं पीठ होतंय आपलं सगळं.
सगळं पूर्णपणे ना असं एकजीव करून घ्यायचं. अगदी ना छान असं बघा आपला गोळा मळून झालेला आहे. आणि इकडे छा छोटे छोटे आपले उंडे करून घेतलेत मी. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीत अगदी कोणीही करू शकते सहजासहजी. बघा अशी पद्धत आहे बघा माझी. तेल वगैरे काही लागत नाही. तर अगदी बघा, तर परत पलटी करून टाकायचं. तर अगदी मोठं होत नसेल, अगदी बघा छान असं आपल्याला ना जेवढे पापड पाहिजेत ना तेवढे मोठे आपण बनवू शकतो. अगदी छान असं. आणि तुम्हाला ना जर ह्याच्यापेक्षा जर मोठं पाहिजे असेल तर अगदी थोडं थोडंसं अलगद अलगद असं लाटून घ्यायचं. तर मी ना अगदी छोटे पण बनवत नाही तर अगदी मोठे पण बनवत नाही, तर मापातच आहेत माझे. तर असं ना थोडं थोडंसं लाटून घ्यायचं. तर कोणाला मोठे पापड आवडतात तर कोणाला छोटे, तर प्रत्येकांच्या ना आवडीनुसार. तर मी ना असं अगदी थोडं थोडं, तर काय झालं माहिती आहे का, तर भरपूर दिवस झाले बघा मशीन ना अगदी <laughs> काय म्हणतात तसं हे झालेलं आहे, जुनी झालेले. तर आहे तरी तसं मापात म्हणायला लागल, बरीच म्हणायला लागल. तर अगदी एवढे छोटे छोटे ना, तर अशाच प्रकारे ना आम्ही छान असं हे बघा अगदी आपले छान असं पापड तयार आहेत. तर चला मग अशाच प्रकारे ना मी सगळे पापड बनवून घेते. पद्धतीचे बघा आपले छान असं पापड बनवून झालेले आहेत. तर इतके असे पापड झालेले तर थोडंसं पीठ ना अगदी दोन तीन पापडाचं पीठ ना थोडंसं राहिले बघा, ती पोरांसाठी ठेवले. आणि अगदी छान लागतं बघा पापडाचं पीठ पण पोरांना खायला. आणि अगदी छान असं बघा आपले पापड एकदम गोल असे आणि मोठे मोठे पातळ असं अगदी छान असं पापड झालेले आहेत. तर आता ना आपण वाळल्यानंतर ना तळून बघूया. तर तीन नाही चार पाच पट फुलणारे आपले पापड आहेत. तर इकडे ना थोडे थोडे ना सुकायला लागलेत बघा, आणि एकदम पांढरे शुभ्र पापड. आपले पापड ना अगदी छान असं वाळलेले आहेत. तर मी चटईवरनं काढून ना पाटीमध्ये ठेवलेत वाळायला थोडे वेळ. तर बघा छान असं आपले पापड वाळून झालेले आहेत. तर आता ना आपण तळून बघूया. तर ऊन चमकते बघा. तर अगदी मी सावलीत पाटी भरली. तर बघा अगदी छान असं आपले पापड वाळलेले आहेत. तर चला मग बघूया तळून. तर इकडे ना बघूया आपण तळून. आता आम्ही तर पापड घेतलेत बघा थोडे तळायला, आणि इकडे ना तेल पण ठेवले. तर बघूया थोडेसे पापड तळून. तर माझं ना तेल तापलेलं नाही बघा.
अगदी छान असं आपले पापड फुलतात. तर अगदी चार पट बघा आपले पापड फुलणारे आणि एकदम छान असं. तर एकदम मी मंद गॅस केलेला आहे, अगदी छान आहे. आणि माझी ना एकदम साधी सोपी पद्धत आहे बघा, सहजासहजी कोणी सुद्धा करू शकते. तर अगदी कढईभर आपले पापड फुलणारे. छान असं बघा पांढरे शुभ्र आपले पापड. तर आणि खायला पण ना एकदम छानच लागते. तर बघा तुम्ही पण कशी वाटली माझी रेसिपी, तर नक्कीच लाईक कमेंट शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत सहजासहजी कोणी सुद्धा बनवू शकते. कशी वाटली मग सालपापड्याची माझी रेसिपी, तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर अगदी छान छान असं चार पट फुलणारे. तर परातीत सुद्धा बसना झालेत बघा, फक्त चार पापड आहेत तर परातीत सुद्धा ना प्लेटमध्ये सुद्धा बसना झालेत. अगदी छान असं आपले पापड आहेत बघा. तुम्ही सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर मी तरी पण छोटे छोटे पापड बनवले, तर मला का घरी स घरी घरी बनवण्यासाठी मला घरी वापरायचे नाही, तर मी विकण्यासाठी बनवले. तर मला अगदी खूप मोठी ऑर्डर आलेली आहे, सहा हजार पापडची ऑर्डर आलेली आहे. तर मी ना विकण्यासाठी एवढे छोटे छोटेसे पापड बनवले बघा. तर घरी नाही. चला मग कशी वाटली माझी पापडची रेसिपी तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. चला मग इथंच व्हिडिओ स्टॉप करते. Bye bye.